नमस्कार, मी सुजित कुमार काटमोरे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जो शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी, टी ई टी सर्व दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टी ई टी लागू केलेली आहे, हे अन्यायकारक आहे. याचा शासनाने विचार करावा आणि सुप्रीम कोर्टामध्ये टी ई टीसाठी पुनर्विचार याचिका दाखल करावी. यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व संघटना, मग त्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक संघटना असतील, खाजगी प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या संघटना असतील, या सर्व संघटना आज या मोर्चामध्ये एकत्र आलेल्या आहेत आणि या माध्यमातून आज आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज हा मूक मोर्चा, विराट असा मूक मोर्चा काढण्यात येत आहे. आजच्या या मूक मोर्चासाठी जवळजवळ पाच ते सहा हजार शिक्षक जिल्ह्याभरातून एकत्र झालेले आहेत. तरी आमचं शासनाला आव्हान राहील, विनंती राहील की आपण लवकरात लवकर माननीय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि शिक्षकांवर जे संकट आलेलं आहे ते संकट दूर करण्यासाठी शासनाने जरूर विचार करावा.
पहिली ते आठवी प्राथमिक शिक्षण विभागाला शिकवणाऱ्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो आदेश केला आहे त्या आदेशाच्या बाबतीत पुनर्विचार होणं अपेक्षित आहे. कारण महाराष्ट्रातलं शिक्षण हे दीन दुबळ्या आणि गोरगरिबाचं शिक्षण हे शेवटी फाउंडेशन प्रायमरी आहे आणि फाउंडेशनलाच धक्का लावण्याचा कार्यक्रम त्या आदेशामध्ये झाल्याचं सर्वांच्या लक्षात आलं आहे आणि त्यामुळं राज्यभरामध्ये सर्व जिल्हा परिषदावरती या सगळ्या बांधवांनी मोर्चे काढलेले आहेत आणि ते मूक मोर्चे आहेत. आम्ही आमच्या मनातली वेदना आम्ही न सांगता सुद्धा तुम्हाला कळावी सरकारला, या भूमिकेतून सरकारने याच्यामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठी आम्ही निघालो आहे.
किती शिक्षक मोर्चात सामील आहेत आणि कुठून कुठं मोर्चा काढण्यात आलेला आहे?
साधारणपणे राज्यभरामधली ही लाखातली संख्या आहे. सोलापूर जिल्ह्यातली सर्वदूर सर्व गावामधील लोक आलेले आहेत.